आता आपण स्केल पट्टीने रेष ओढूया. आता रेष म्हटल्यानंतर आता मी असं म्हणणार नाही की 5 इंचाची रेषा असं आपण म्हणू शकत नाही, कारण रेषा ही दोन्ही बाजूला कितीही लांबपर्यंत जाऊ शकते, म्हणून आपण तिला आपण असं बाण दाखवत असतो. ते रेषेला काय दाखवत असतो? बाण. म्हणजे ही रेषा तिकडे आणि या साईडला फक्त रेषा ही सरळ असते. कशी असते? सरळ असते तिच्या. आणि रेषा ही कशाने बनते? प्रत्येक बिंदू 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 जे दिलेले असतात त्या बिंदूने ती रेषा बनते. प्रत्येक बिंदूनी ही जवळजवळ जर आपण बिंदू घेतले तर त्या बिंदूनी ती काय बनते? रेषा बनते. म्हणजे या रेषेमध्ये अनंत बिंदू असतात आणि या बिंदूपासून ही रेषा बनते. आता ही तुम्ही म्हणाल तर ही रेषा झाली नाही, रेषा ही सरळ असते. आता ही रेषा झाली का? नाही, कारण हिला इथं बिंदू आहे, इथं ही संपली, इथं ही संपली, मग याला रेष म्हणता येणार नाही, याला रेघही म्हणता येणार नाही, रेषाही म्हणता नाही, याला म्हणतात रेषाखंड. याला काय म्हणतात? रेषाखंड. आणि ही रेघ, रेषा, रेषा आपल्याला या साईडला आणि या साईडला, रेष ही आपण आडवी काढली, ही उभी पण काढू शकतो, रेष उभी पण असू शकते. ही रेष आता बघा मी उभी घेतली. आता ही रेष या साईडला या साईडला किती पण लांब जाऊ शकते, उभीच नाही, फक्त रेषा सरळ पाहिजे आपल्याला. ती अशी पण जाऊ शकते, अशी पण जाऊ शकते, फक्त ती तिला जे टोकाकडे बाण असतो ती त्या बाणाच्या साईडला कितीही लांब जाऊ शकते, म्हणजे तिची जी लांबी आहे ती अनंत असते. आणि हा रेषाखंड असतो हा मर्यादित असतो, याला इथं बिंदू असतात आणि बिंदू असल्यामुळे हा जो रेष आहे ही पुढे बाण हिला दाखवला नाही, हिला बाण दाखवला नाही, बाण न दाखवल्यामुळे इथं खंडित झालेला आहे आणि याला मग काय म्हणतात? रेषाखंड. आणि ही रेषा, आता रेषाखंड जो आहे आपण कितीही मापाचा घेऊ शकतो. हा झाला रेषाखंड. आता हा कोन आहे, आता कोन बघा, तर कोन आपण मनाने कसाही काढू शकतो. कोन आपण दोन रेषेच्या मदतीने आपल्याला जसा वाटेल तसा आपण कोन काढू शकतो. पण काय होतं माहिती आहे का, की हा जो आपण कोन काढला, हा कोन काढला तर या कोनाला नावं दिलेले असतात. उदाहरणार्थ A B आणि सी. आता हा कोन वाचणार कसा, लिहिणार कसा? तर हा कोन आपण वाचू ABC किंवा CBA असा पण आपण वाचू शकतो. ABC किंवा CBA हा याचा मध्यबिंदू आहे. या दोन रेषांना जोडणारा हा बिंदू आहे. आणि इथं जो हा कोन तयार होतो, हा कोन आपल्याला मोजावा लागतो. तर हा कोन मोजायचा कसा, तो पुढच्या भागात आपण पाहू. तर हा जो कोन आहे, हा कोन वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात, त्याची दिशा वेगळी असू शकते आणि मग ते मोजायचे कसे, तर ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया.